फौजी कसम परेड ही एक अत्यंत महत्त्वाची व ऐतिहासिक परंपरा आहे, जी सैनिक भरती झाल्यानंतर किंवा प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर घेतली जाते. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतीय सैन्याचे हा सोहळा भारतीय मूल्याशी सुसंगत ठेवून स्वीकारला. आजही ही परेड सेना, नौदल आणि वायुदल या तिन्ही सैन्य शाखेमध्ये आयोजित केली जाते. या शपथविधीच्या समारंभामध्ये वरिष्ठ अधिकारी, मान्यवर, सैनिकांचे पालक, नातेवाईक उपस्थित असतात. शपथविधीच्या दिवशी आई वडिलांचा आनंद हा फक्त एका क्षणाचा नसतो, तर आयुष्यभर आपल्या मुलांसाठी केलेल्या कष्टाचे चीज झाल्याचा आनंद असतो. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, डोळ्यातील अश्रू आणि मनातील प्रार्थना हे सर्व त्या प्रसंगाचा खऱ्या अर्थाने खूप सुंदर असं सौंदर्य असतं. शपथविधी हा कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि गौरवाचा क्षण असतो. शपथविधी कार्यक्रमात त्यांच्या आई वडिलांचा आनंद हा अवर्णनीय असतो. शपथ घेत असलेली व्यक्ती ही त्यांच्या आयुष्यातील कष्ट, संस्कार आणि त्यागाचे फळ असते. त्या क्षणी पालकांच्या डोळ्यात आनंद अश्रू असतात. त्यांच्या चेहऱ्यावर अभिमान असतो की ही आमची संतान आहे. तसेच मंचावर मुलासोबत त्यांना बोलावलं जातं, पुष्पगुच्छ दिला जातो, तेव्हा त्यांच्यासाठी तो अवर्णनीय क्षण असतो. या शपथेचा मजकूर असा आहे की मी भारताच्या संविधानाशी निष्ठा ठेवीन, देशाच्या सार्वभौमत्व आणि एकात्मतेचे रक्षण करीन आणि आज्ञाधारकपणे सैनिक कर्तव्य निभावीन. गरज पडल्यास मी माझ्या प्राणाची आहुती देण्यासही मागे पुढे पाहणार नाही, अशी शपथ घेतली जाते. भारताच्या रक्षणासाठी देण्यात आलेली ही शपथ त्यांच्या संपूर्ण सेवाभर मार्गदर्शक ठरते. या शपथविधीच्या वेळेस देशभक्तीपूर्ण संगीत व घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून जातो. मित्रांनो, अशाच लक्षवेधी व्हिडिओंना शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.